हाय एव्हरीवन, तुमचे स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, विवान नवीन कपडे घालून तयार आहे आणि तुम्हाला सर्वांना हॅलो हाय म्हणत आहे. तर बघा, हा तयार होऊन का बसलेला आहे ते तुम्हाला सांगते मी. तर बघा, समोर जाईन. तर बघा, ही आहे आरती आणि माझी बहीण करत आहे तयार. समोर माझे जिजाजी बसले आहेत, चेअरवर दादू बसून आहे आणि तयारी सुरू आहे. विवान आलेला आहे मधामध्ये. तर बघा काय आहे आज बड्डे, नाव काय तिथे, हॅपी बड्डे सम्यक. तर बघा, माझ्या बहिणीच्या लहान मुलाचा आज आहे वाढदिवस. हा बघा साईडला आहे दादू, म्हणजे माझ्या बहिणीचा मोठा मुलगा. आणि आता तयारी सुरू आहे. हे बघा, मोठा चिव सम्यकला आणायला गेला होता. हा आहे सम्यक, आज याचा वाढदिवस आहे. तर आम्ही आपला छोटासा सेलिब्रेट म्हणून साजरा करणार आहोत. तर तुम्ही पूर्णपणे बघा व्हिडिओला. हे बघा, हे आहेत वंशचे पप्पा आणि इथे आहे दादू आणि इकडे सर्व आहेत. आणि इकडे बघा वंश बसून आहे. चला, आपली तयारी झालेली आहे. बर्थडे बत्त्या वगैरे लावून झालेले आहेत. तर बघा, आता माझी बहीण ओवाळणी घालत आहे चिवला. आम्ही त्याला लाडाने चिवच म्हणतो, पण त्याचे नाव ॲक्च्युली सम्यक आहे. तर बघा, पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या बहिणीच्या मुलाला आशीर्वाद द्या. त्याचा आज वाढदिवस साजरा करत आहोत आम्ही घरी घरीच. तर बघा पूर्णपणे व्हिडिओला. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर नक्की नक्की शेअर करा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला. तर बघा, मी सुद्धा ओवाळणी घालत आहे. आणि बघा, माझे दोन्ही मुलं मधामधात येतात. बट केक कापायला सुरुवात केलेली आहे. तर बघा, असा हा आम्ही साजरा घरी घरीच केला वाढदिवस साजरा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या लाईकने मला खूप मोटिवेशन मिळतो. तर बघा, सगळ्यांना केक देत आहे सम्यक. आणि ना हा व्हिडिओ तुम्ही जर आता बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असंच तुम्हाला आम्ही भेटूया छोटे मोठे ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघा पूर्ण शेवटपर्यंत.
हे बघा, एक दोघं <laughs> एकमेकाला चारून देत आहेत, वंश आणि विवान. आणि सम सम्यक सगळ्यांचा आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. बघा, हे बघा, <laughs> हे बघा, मीच सुद्धा खायला बसली <laughs> पण मी चिवला चारलं नाही अजून, तर मी त्याला थोडं आधी चारून घेते. हे बघा, बाय बाय.